तर नमस्कार मित्रांनो, कसं आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच राहा. तर आज आपण जाणार आहोत एक विशिष्ट ठिकाणी, ते नंतरच कळेल तुम्हाला, पुढे दाखवीन मी सगळं काय ते. आता ठीक साडेआठ वाजत आलेले आहेत आणि आपल्याला जायचं आहे आता बाहेर. तर चला जाऊया. तरी बघा, ही माझी आई, तर ही छत्री हाती घेतली आहे, चाललो आहोत आता स्टॉपवर चाललो होता. बघा, बघू शकता आता स्टॉपवर आलेला आमचे बघा राणी बस स्टॉप, तिथे आलेलो आहे आम्ही सगळेजण मिळून सात ते आठ जण आम्ही आहोत. आता एस टीची वाट पाहतोय. बघू शकताय तुम्ही, रस्ता पूर्ण मोकळा आहे, अजून एकही गाडी नाही. पाऊस पडून नुकताच पाऊस पडून गेला आहे, त्यामुळे ओलं ओलं दिसत आहे तुम्हाला, बघू शकताय. हे बघा, छत्री घेऊन आता उभा आहे मी इथे, बघू शकताय तुम्ही इथे कशा पद्धतीने वातावरण एकदम शांत वातावरण झालेले आहे. बाकी हे बघा, तर फायनली आम्हाला एस टी भेटलेली आणि ही मागची आपल्या व्हिडिओची कॅमेरामन काव्या पालव. बघू शकता एस टी तुम्ही, तुरून एस टी भरलेली आहे फुल, बघू शकताय. बाहेर पाऊस चालू आहे, मागे सीट रिकामी आहे कारण जास्त गर्दी असल्यामुळे, पण तरीसुद्धा मागे रिकामी आहेत. बघू शकताय तुम्ही वातावरण एवढं खुश आहे बघा, फ्री एकदम फ्री वाटत आहे मस्त. आणि आमची काव्या बघू शकताय तुम्ही, वातावरण एकदम कूल वातावरण होतं आज एस टीमध्ये, शांतता होती पूर्णपणे, गडबड दिसत नव्हती. व बाहेरचं वातावरण बघा किती पाऊस, इथं पाणी सगळीकडे भरलेलं होतं आजसुद्धा. फायनली आम्ही कुडाळमध्ये पोहोचलो. बघू शकता इथे बसेस लागलेल्या आहेत. हे बघा, आज मागच्याप्रमाणे आज पण खूपच गर्दी होती गाड्यांसाठी, बघू शकता. हे बघा, लोकांनी पावसामुळे खूपच धांदल उडालेली आहे लोकांची, कारण इकडे जाऊ तिकडे जाऊ त्यामुळे खूपच हे होत आहे, प्रॉब्लेम्स क्रिएट होत आहेत लोकांना. पण फायनली आपली एस टी लागली आणि आपण एस टीत बसलेलो आहोत. ते बघू शकता आपण. आपल्याला जायचं आहे एका विशिष्ट ठिकाणी, ते नंतरच तुम्हाला कळेल आता कुठे जायचं आहे ते दाखवतो मी सगळं. पण तिकडचा व्हिडिओ करता आला नाही, कारण की तिकडे व्हिडिओ करण्यास सक्त मनाई अस मनाई असल्यामुळे ते करू शकलो नाही. पण जे मी आता जातो आहे तिथपर्यंत ते तरी तुम्हाला दाखवू शकतो. सो जे आहे ते दाखवीन मी तुम्हाला. तर चला, एस टी आपण बसलेलो आहोत, बघू शकताय तुम्ही इथे मंडळी एस टीमध्ये आहेत. हे बघा, आता झूम करून तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. एवढं झूमिंग चांगलं नाही मोबाईलचं की क्वालिटी, कॅमेरा क्वालिटी, तरीसुद्धा मी दाखवतो आहे. तर चला, फायनली एस टी आपली चालू झालेली आहे. आपण चाललो आहोत आता जिथे आपल्याला जायचं आहे तिथे. हे बघा, बघू शकता येतानाचा सीन आहे हा. खूप जबरदस्त पाऊस चालू होता येताना सुद्धा. हे बघा, कुडाळच्या ठिकाणी जबरदस्त. बघा, प्रवासी वाट पाहत आहेत एस टीची.
हे बघा, बघू शकता आता किती पाणी भरलं आहे तुम्हाला दिसेल. हे बघा, पूर्णपणे पाणी भरलेलं आहे साईडला आणि रस्त एस टीसुद्धा तुम्ही पाण्यातून जाताना दिसते तुम्हाला. ते बघा, पाणी दिसतंय, लाटा दिसत आहेत. एस टी पण पूर्ण पाण्यातून जाते, बघू शकताय तुम्ही. पाणी एवढं जास्त होतं पाणी की टू व्हीलर माझ्या जाऊ शकत नाही एवढं पाणी होतं, पण मोठी गाडी जाऊ शकते हमखासली. बघू शकताय तुम्ही पाणी किती भरलेलं आहे ते. मागे दोनदा पण पाणी अशाच प्रकारे आलं होतं, पण आज जरा कमी आहे, पण पाणी आलं होतं आजसुद्धा. तर बघितलं तुम्ही कशा पद्धतीने आज पूर्ण दिवस गेला आहे. बघितलं किती पाणी भरलं होतं ते सगळं तुम्हाला दाखवलं मी कशा पद्धतीने. जिथे जायचं होतं तिथे व्हिडिओ करता आलं नाही, मी तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं व्हिडिओतच, बघितलं तुम्ही. कारण तिथे सक्त मनाई होती, फोटो काढण्यास पण खूपच मनाई होती, त्यामुळे काहीच करू शकलो नाही व्हिडिओ. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.